असं नाही की माणसं एकमेकांवर बॉम्ब टाकतायत. ही ह्युमॅनायझेशनची प्रक्रिया चुकीच्या दिशेने गेलीय.
जेव्हा राष्ट्र एकमेकांवर बॉम्ब हल्ले करतात, मग ते धर्माच्या नावाखाली असो, सुडासाठी असो किंवा स्वसंरक्षणासाठी असो, जसं आता इराण आणि इस्रायलच्या बाबतीत दिसतंय.
धर्म म्हणजे प्राण्याचं मानवीकरण करण्याची प्रक्रिया. गर्भातून जन्माला आलेलं श्वापद, इस्रायल नावाचं दुखणं असं अरब त्याला म्हणतात. तुम्हाला माहितीये का, 1979 पर्यंत हे दोन्ही देश खरंतर मित्र होते. इस्रायलचे जे काही मोजके मित्र देश होते त्यात इराण एक होता. जर हे दोन्ही देश मुस्लिम असते तर संघर्ष झाला असता का? जर हे दोन्ही देश ज्यू असते तरी संघर्ष झाला असता का? पण धर्म जेव्हा चुकीच्या दिशेने जातो तेव्हा तो मानवासाठी सर्वात वाईट गोष्ट ठरतो. या उघड सत्याकडे आपण डोळेझाक करतो. लवकरच इराणकडे अणुबॉम्ब असेल आणि इस्रायलकडे आधीच 80 ते 90 अणुबॉम्ब आहेत. तुम्हाला माहितीय पुढं काय होणार आहे? याचप्रमाणे भारत-पाकिस्तान संघर्ष, तुम्हाला खरंच वाटतं का की तो काश्मीर किंवा इतर कोणत्याही मुद्द्यावरून आहे? नाही. माझा युक्तिवाद तुमच्या युक्तिवादापेक्षा चांगला आहे आणि माझा देव तुमच्या देवापेक्षा चांगला आहे.
आचार्यजी, जेव्हा राष्ट्र एकमेकांवर बॉम्ब हल्ले करतात, धर्माच्या नावाखाली असो, सुडासाठी किंवा स्वसंरक्षणासाठी असो, जसं आता इराण आणि इस्रायलच्या बाबतीत दिसतंय, तर तेव्हा यातून आपल्या तथाकथित सभ्यतेच्या प्रक्रियेबद्दल किंवा मानवी उत्क्रांतीबद्दल काय दिसतं?
धर्माचं अस्तित्वच असतं प्राण्याला सभ्य करण्यासाठी. पण प्राणी तो धर्मालाही स्वतःच्या कोटीत आणून ठेवतो. खरंतर माणसं एकमेकांवर बॉम्ब टाकत नाही. ही मानवीकरणाची प्रक्रिया चुकीच्या दिशेने गेलीय. धर्म म्हणजे प्राण्याचं मानवीकरण करण्याची प्रक्रिया. गर्भातून जन्माला आलेल्या श्वापदाचं सबलिमेशन. धर्म याकरिताच आहे त्या श्वापदाला मनुष्य प्राणी म्हणून उन्नत करण्यासाठी. पण तो पशु खूप खोडकर आहे. तो धर्माला स्वतःच्या सोयीनुसार बदलू शकतो.
तर तेच इस्रायल इराणच्या बाबतीतही घडतंय.
तुम्ही
म्हणू शकता ही एक जिओपॉलिटिकल गोष्ट आहे. तुम्ही म्हणू शकता की हे तेल किंवा प्रादेशिक प्रभावाशी संबंधित आहे. तुम्ही म्हणू शकता की ही एक गोष्ट आहे विवादित इतिहासाबद्दल.
कटू वास्तविकता ही आहे की हे मुख्यतः
धर्माबद्दल आहे. हा एक धार्मिक संघर्ष आहे. तुम्हाला माहीत आहे, 1979 पर्यंत हे दोन देश प्रत्यक्षात एक प्रकारचे मित्र होते. खरं तर त्या संपूर्ण प्रदेशात
इराण हा इस्रायलचा फारच कमी मित्रदेशांपैकी एक होता.
फारच कमी.
इराण एक होता, एक तुर्की, उत्तर तुर्की आणि
इथिओपिया. इस्रायलचा जन्म 1948 मध्ये झाला आणि लगेचच अरबांशी युद्ध झाले.
त्यांनी सर्वांनी इस्रायलला काळजात घुसलेली कट्यार मानलं.
त्यांच्या हृदयात थेट, त्यांच्या प्रदेशाच्या मध्यभागी,
मध्य पूर्वेच्या मध्यभागी.
इस्रायल नावाचा एक घाव. अरब लोक त्याला तसंच म्हणतात. पण लगेचच युद्ध झाले. मग इराण इस्रायलला मान्यता देणाऱ्या पहिल्या प्रादेशिक देशांपैकी एक होता.
जरी ती मान्यता उघड नव्हती,
तरी ती गुप्त आणि अप्रत्यक्ष मान्यता होती.
कारण
इराण हा अरब देशांपैकी एक नाही.
इराण पर्शियन
वंशाचा आहे आणि त्याचा इतिहास इस्लामच्या आधीचा आहे. म्हणून
इराणचेही अरबांशी
खूप मोठे मतभेद राहिले आहे. आणि इराण शिया आहे.
तर बहुतेक अरब देश, इराक वगळता,
सुन्नी आहे.
ही देखील
एक धार्मिक गोष्ट आहे.
शिया सुन्नी.
म्हणून 1979 पर्यंत
इराणमध्ये राजेशाही होती आणि राजा
पश्चिम समर्थक होता.
आणि इराण एक अधिक पाश्चात्यीकृत देश होता
अरब देशांपेक्षा, आणि इस्रायलचे इराणशी चांगले संबंध होते. खरं तर जेव्हा 6 दिवसांचे युद्ध झाले तेव्हा
इराणनेच
इस्रायलला इंधन, तेल पुरवले
आणि इस्रायलची मोसाद इराणच्या
गुप्त सेवांशी जवळून सहकार्य करत होती. हा होता या दोन देशांमधील सहकार्याचा स्तर. असे नाही की ते सर्वोत्तम मित्र होते,
पण इस्रायल-अरब संबंधांच्या तुलनेत
इस्रायल-इराण संबंध अधिक मैत्रीपूर्ण होते. मग 1979 आला आणि इस्लामिक क्रांती झाली. बघा, पुन्हा सगळीकडे धर्मच. माणसं भांडत आहेत असं म्हणू नका. मग 1979 उजाडलं
आणि राजाला पदच्युत
करण्यात आलं. तो पळून गेला.
तो म्हणाला, मी
सुट्टीवर चाललोय. तर तो पळून गेला आणि मग अयातुल्ला खोमेनी
ते खूप काळापासून
इराणच्या बाहेर होते, जवळपास 15 वर्षे. ते फ्रान्समध्ये का कुठल्या तरी युरोपीय देशात होते.
ते तिथून परतले आणि त्यांनी सूत्रे हाती घेतली आणि इराणला नवीन इस्लामिक संविधान मिळाले,
जिथे धार्मिक मंडळाचा प्रमुख
सरकारचाही प्रमुख असेल.
तर अयातुल्ला
इराणचे प्रमुख आहेत आणि ते आजही तसंच चालू आहे. आणि 1979 मध्ये इस्लामिक क्रांती
मुळेच इस्रायल-इराण संबंध पूर्णपणे बिघडले. अचानक इराणने इस्रायलला छोटा सैतान घोषित केलं. मोठा सैतान कोण? अमेरिका.
अमेरिकेच्या दूतावासाला जवळपास 14 ते 15 महिने वेढा घातला होता
आणि त्यांचे कर्मचारी जवळपास 50 लोकांना ओलीस ठेवलं होतं.
इतका दीर्घ वेढा. संबंध पूर्णपणे बिघडले
तथाकथित इस्लामिक क्रांतीमुळे.
आणि इस्रायलवर हल्ला का करावा लागला? तो किती छोटा देश आहे बघा, केरळच्या निम्म्या आकाराचा. केरळच्या निम्म्या आकाराचा इतका छोटा आहे इस्रायल क्षेत्रफळानं आणि लोकसंख्येनं तर तो अजूनच लहान.
इराणला इस्रायलशी इतकं शत्रुत्व का ठेवावं लागलं, जेव्हा ते कालपर्यंत मित्र होते? कारण इस्रायल हा एक
ज्यू देश आहे. इस्रायल एक ज्यू देश आहे, म्हणून इस्रायलवर हल्ला करावा लागला.
इतका हल्ला झाला की असे म्हणावे लागले की इस्रायल हा अरब प्रदेशातील एक कर्करोगाचा ट्यूमर आहे
आणि तो शस्त्रक्रियेने पूर्णपणे काढून टाकावी लागेल. तो पूर्णपणे काढून टाकावा लागेल. बापरे!
विरोधाचा स्तर पहा.
हा विरोध का?
कारण तुमचा संपूर्ण देश
आता धर्मावर आधारित आहे, म्हणून तुम्हाला दुसऱ्या धर्माचा विरोध करावा लागेल.
आणि इस्लाममध्ये शिया सुन्नी मतभेद आहेत
आणि अरब प्रामुख्याने सुन्नी आहेत.
आणि जर इराणला स्वतःला सिद्ध करायचे असेल तर त्याला सुन्नींपेक्षा अधिक कट्टरपंथी म्हणून स्वतःला सादर करावे लागेल. तुम्हाला
समजतं का? जर इराणला प्रादेशिक नेता बनायचं असेल
तर त्याला अरब देशांच्या तुलनेत आपल्या राष्ट्रवादाच्या बाबतीत पुढे असल्याचं दाखवावं लागेल, कट्टर इस्लामचा पुरस्कर्ता असल्याचं दाखवावं लागेल. तर मग इराण हिजबुल्ला आणि हमासला आर्थिक मदत
आणि शस्त्रांनी
विरोधाभास म्हणजे हमास एक सुन्नी संघटना आहे.
तुम्हाला समजतं का? कारण तुम्ही सर्व सुन्नी आहात, त्यामुळे तुम्ही माझं ऐकत नाही आहात.
मी संपूर्ण मुस्लिम जगाचा योग्य नेता म्हणून स्वतःला कसं सादर करू?
तर एक शत्रू शोधून आणि इतर कोणताही देश असं करणार नाही त्यापेक्षा जास्त वेडेपणाने त्याच्यावर हल्ला करून. तुम्ही सर्वजण अरब देश आहात, बरोबर? आणि इथे इस्रायल आहे. तुम्ही इस्रायलवर माझ्यासारखा हल्ला करत नाही.
आणि कारण मी
इस्रायलला शक्य तितक्या तीव्रतेने विरोध करतो आणि हल्ला करतो, त्यामुळे मी नेता बनण्यास पात्र ठरतो.
तुम्हाला समजतं का? जर हे दोन्ही देश मुस्लिम असते तर तेथे संघर्ष झाला असता का? जर हे दोन्ही देश ज्यू असते तर पुन्हा तेथे संघर्ष झाला असता का?
पण आपण या उघड सत्याकडे डोळे झाकून राहू इच्छितो
की चुकीच्या दिशेने गेलेला धर्म मानवजातीसाठी सर्वात वाईट गोष्ट आहे.
धर्म हा सर्वात उन्नत करणारा शक्ती असू शकतो आणि तितकाच अधोगती करणारा शक्ती देखील असू शकतो. हे धर्मावर अवलंबून आहे की धर्म त्याच्या शुद्ध रूपात समजला जातोय की त्याच्या विकृत बाह्यरूपात.
आता इस्रायल सतत इराणवर बॉम्बफेक करत आहे
या भीतीने की जर इराणला अण्वस्त्र मिळाले तर
इस्रायल अस्तित्वातून नष्ट होईल.
हा एक छोटा देश आहे.
2 किंवा 3 अणुबॉम्ब आणि संपूर्ण देश नष्ट होईल.
त्यांचा सिद्धांत असा आहे की कोणत्याही अरब देशाला अण्वस्त्र मिळू देणार नाही.
त्यांनी आधीच होलोकॉस्ट अनुभवला आहे. ते दुसरा होऊ देऊ इच्छित नाहीत. जगात ज्यू जवळपास नाहीत आणि त्यातील निम्मे इस्रायलमध्ये राहतात. हा खूपच लहान आकडा आहे. ते म्हणत आहेत की आम्ही सर्व येथे एकत्र आहोत. हा एक लहान आकडा आहे आणि जर तुम्ही या एकत्रीकरणावर बॉम्ब टाकला तर सगळेच नष्ट होतील. आणि ते म्हणत आहेत की आम्ही बॉम्ब टाकू कारण हे आमचे धार्मिक कर्तव्य आहे. झायनिस्ट राजवट नष्ट व्हायला हवी. लहान सैतान गायब व्हायला हवा.
आणि इस्रायल
त्याच्या बाजूनं
मुस्लिमांशी इतक्या
कठोरतेने वागतो की इतिहासात असं फार क्वचितच पाहायला मिळालं असेल.
तुम्हाला माहिती आहे, गाझा आता एक मानवी शोकांतिका बनलीय.
तुम्हाला विनाशाची माहिती आहे, कमतरता, अगदी उपासमारीचीही. तुम्हाला माहिती आहे की इस्रायली लोक मदतीच्या पुरवठ्यावरही कसे अडथळा आणत आहेत आणि तुम्हाला माहिती आहे की त्यांना संपूर्ण जगाने कसे दोष दिले आहे, युरोपसह.
फक्त निषेध नाही, तर त्यांना आता प्रत्यक्षात निर्बंध लादले जात आहेत.
तरीही एक महान इस्रायली दृष्टिकोनात कठोरता आहे जी मुस्लिम जगाच्या दिशेने कायम आहे.
आणि हे
तेव्हा घडतं जेव्हा दोन्ही देश हे
अब्राहमच्या समान वंशातून येतात. पहिले ज्यू आले, मग ख्रिश्चन आणि मग मुस्लिम.
आणि त्यांच्याकडे
सामान्य पैगंबर देखील आहे. आणि तरीही लढाईकडे पहा. इस्लाममध्येही शिया आणि सुन्नी कसे लढतात ते पहा. समजतंय का?
धर्म हा सर्वात हिंसक
आणि अपमानजनक शक्ती असू शकतो. आणि आपण येथे फक्त ज्यू धर्म किंवा इस्लामबद्दल बोलत नाही. आपण जगभरातील सर्व धर्मांबद्दल बोलत आहोत. जेव्हा विकृत केले जाते, तेव्हा ते मानवजातीसाठी घडू शकणारी सर्वात वाईट गोष्ट असतात.
आणि मग
समजूतदार लोकांना धर्म पूर्णपणे सोडून देणे चांगले वाटते. ते म्हणतात की आमचा धर्माशी काहीही संबंध नाही.
आम्ही अधार्मिक आहोत
किंवा नास्तिक किंवा अज्ञेयवादी आहोत. आमचा या प्राचीन ऐतिहासिक गोष्टीशी, ज्याला धर्म म्हणतात, काहीही संबंध नाही. ते म्हणतात की धर्म हा भूतकाळातील विषय आहे.
धर्म ही मध्ययुगीन घटना आहे
आणि आधुनिकतेचा धर्माशी काहीही संबंध असू नये. आणि त्यांचे विचार कुठून येतात हे समजणे शक्य आहे.
त्यांनी पाहिले आहे
धर्माचे सर्वात सडलेले पैलू. त्यामुळे त्यांना त्यापासून दूर राहायचे आहे हे समजण्यासारखे आहे. समजतंय का?
आता इस्रायल म्हणत आहे की जोपर्यंत इराणी धार्मिक नेते खामेनी अणु कार्यक्रमाच्या पूर्णपणे रद्दबातल करण्यास सहमत होत नाही,
तो शारीरिकरित्या हटवला जाईल. तुम्हाला त्याचा अर्थ समजतो का? आम्ही स्वतः अध्यक्षाला ठार करू.
जणू काही
ते संपूर्ण राष्ट्राला थांबवू शकते.
आण्विक तंत्रज्ञान आणि विखंडनीय सामग्री
आजच्या काळात तुलनेने खूप सहज उपलब्ध आहे.
आणि खूप जास्त खेळाडू आहेत जे आण्विक रहस्ये आणि सामग्री विकायला तयार आहेत. तुमच्याकडे पाकिस्तान आहे,
तुमच्याकडे उत्तर कोरिया आहे, तुमच्याकडे चीनसुद्धा आहे.
हे सर्व लोक आहेत जे मदत करू शकतात
इराणच्या आण्विकरणाला.
लवकरच इराणकडे आण्विक शस्त्र असेल
आणि इस्रायलकडे आधीच 80 ते 90 आण्विक शस्त्रे आहेत. आणि हे दोन देश एकमेकांपासून फार दूर नाही. तुम्हाला काय येऊ घातलं माहिती? खूप खूप धन्यवाद धर्मा. तसंच भारत पाकिस्तान संघर्ष तुम्हाला खरंच वाटतं
ते काश्मीर किंवा इतर कोणत्याही मुद्द्यावर आहे? नाही.
चला सत्याला सामोरे जाऊया. हे हिंदू मुस्लिम प्रकरण आहे. पाकिस्तान स्वतःला पाहतो उपखंडाच्या
मुस्लिम वारशाचा वारसदार आणि अपूर्ण
मुस्लिम अजेंडा म्हणून. आता कोणीही वाद घालू शकतो की मुस्लिम अजेंडा नावाची काही गोष्ट होती का, पण किमान पाकिस्तानी जनरल्सना वाटते की एक होता. आणि ते म्हणतात की आम्ही अस्तित्वात आहोत देखभाल करण्यासाठी अपूर्ण अजेंड्याची. तुम्ही त्यांची शस्त्रे पहा, ती सर्व आक्रमकांच्या नावावर आहेत. घोरी, गझनवी.
ते तुम्हाला त्यांच्या मानसिकतेबद्दल
सांगत नाही का? आतील वातावरण ज्यात ते कार्यरत आहे.
कोणीतरी त्यांना विचारले, तुम्ही तुमच्या
क्षेपणास्त्राचे नाव घोरी का ठेवले? त्यांनी सांगितले, कारण भारताने त्याच्या क्षेपणास्त्राचे नाव पृथ्वी ठेवले. त्यांना वाटले पृथ्वी म्हणजे पृथ्वीराज चौहान. म्हणून जर तुम्ही त्याला पृथ्वी म्हणू शकता तर आम्ही त्याला घोरी म्हणू.
त्या प्रकारची एकांगी दृष्टी
समजत नाही की पृथ्वी म्हणजे पृथ्वीराज चौहानच नाही.
पुन्हा एक धार्मिक गोष्ट, मी म्हणत नाही की सर्व संघर्ष धार्मिक आहे, पण धर्म हा एक मोठा कारण आहे जेव्हा जेव्हा संघर्ष होतो.
ते देशातील दंगली असोत किंवा देशांमधील युद्धे असोत, हे एक
मोठे कारण आहे. माझा धर्म दुसरे महायुद्ध इतकेच वंशावर आधारित होते. माझा वंश तुमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे, जे पुन्हा एक गोष्ट आहे जी धर्माशी संबंधित आहे.
तुम्ही हे धर्म अशुद्ध करण्यापेक्षा चांगले आहे. पण धर्म सोडणे याचा अर्थ
एक महान उन्नती करणारी शक्ती सोडणे देखील होईल.
एक महान शक्यता, एक महान क्षमता जी मानवाला मदत करू शकली असती,
जी सोडली गेली आहे. धर्म सोडण्याची हीच समस्या आहे. म्हणूनच तुमचे गीता मिशन इतके महत्वाचे आहे.
कारण जर धर्म शुद्ध केला गेला नाही तर तो अधिक दूषित होईल किंवा तो सोडला जाईल. आणि या दोन्ही गोष्टी घडत आहेत. लोक पूर्णपणे धर्म सोडत आहेत किंवा ते पूर्णपणे दूषित धर्माच्या कैदेत अडकले आहेत. तुम्हाला भारतात हे घडताना दिसत नाही का?
जे भोळे आहेत ते दूषित धर्माने फसवले जातात आणि ज्यांना काही समज आहे ते म्हणतात की आमचा धर्माशी काही संबंध नाही, ते बाजूला ठेवा.
आता हे दोन्ही
अपूर्ण पर्याय आहे.
पहिला तर पूर्णपणे
अस्वीकार्य पर्याय आहे आणि दुसराही अपूर्ण आहे.
सर्वोत्तम पर्याय नेहमी धर्म त्याच्या शुद्ध रूपात.
धर्म त्याच्या शुद्ध रूपात एक सुंदर गोष्ट आहे. तो युद्धे निर्माण करत नाही. समजत का? एक प्राणी आहे,
त्याच्या जीवनात काही चांगले नाही,
दुसऱ्याचा गळा चिरण्यापलीकडे,
पण एक
काहीतरी तर्कसंगत प्राणी आहे म्हणून एक दुसऱ्याचा गळा चिरण्याचे समर्थन करतो. एक म्हणतो, तुम्हाला माहित आहे, हे माझ्या धर्माचे रक्षण करण्यासाठी आहे.
मुद्दा असा आहे, तुम्ही धर्माचा सर्वात वाईट प्रकारे गैरवापर करत आहात. तुम्ही धर्माचा गैरवापर समर्थनासाठी करत आहात.
तुम्ही खूप माझी कार
तुमच्या कारपेक्षा चांगली आहे. माझा युक्तिवाद तुमच्या युक्तिवादापेक्षा चांगला आहे आणि माझा देव तुमच्या देवापेक्षा चांगला आहे. माझा देव चांगला आहे कारण तो माझा देव आहे आणि मी तुमच्या देवावर थुंकणार कारण तो तुमचा देव आहे.